श्री बालाजी नागरी सहकारी पतसंस्थेची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा माजी खासदार, माजी मंत्री तथा पतसंस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी सर्वसाधारण सभेला पतसंस्थेचे सदस्य, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या 25व्या सर्वसाधारण सभेला पतसंस्थेच्या उपाध्यक्ष चंदाताई चंद्रकांत देशमुख, सचिव राजेश माणिकराव ढोके, संचालक विजय घाडगे पाटील यांच्या उपस्थितीत सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी श्री बालाजी नागरी सहकारी पतसंस्थेच्या व्यवस्थापक रेश्मा मनोज कंसे यांनी पतसंस्थेला झालेला वर्षभरातील नफा तोटा संदर्भात सभासदांना माहिती देण्यात आली. यावेळी पतसंस्थेतील दैनिक आवर्त ठेव अभिकर्ता यांनी उत्कृष्टरित्या पतसंस्थेला सहकार्य केल्याबद्दल त्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्वसाधारण सभेदरम्यान इखार व नगराळे यांनी सभासदांना मार्गदर्शन केले. या सर्वसाधारण सभेला संस्थेच्या संचालिका शोभाताई राजेंद्र ठाकरे, आयुष ठाकरे, पियुष ठाकरे, शैलेश चौधरी, राकेश मिश्रा, इस्तारी पानघट्टीवार, मनोज कंसे, देविदास अंबागडे यावेळी उपस्थित होते. तसेच पतसंस्थेचे सहव्यवस्थापक संदीप दरणे, वसुली अधिकारी काशीनाथ काळेकर, रोखपाल निशा संदीप ओझरकर, गजानन पानापुरे, स्वाती कडू, शुभांगी दरणे, धनंजय पोखाळी, रेखा मानुधने, संतोष भगत इत्यादी जण यावेळी उपस्थित होते.